नमस्कार, आपण D S D मराठीच्या आजच्या भागात आपण v shantaram यांचा वैयक्तिक जीवनाबद्दल आणि त्यांच्या तीन लग्नाबद्दलची माहिती घेणार आहोत. त्यांच्या पहिल्या पत्नीचं नाव विमल, दुसरी जयश्री आणि तिसरी पत्नी संध्या होत्या. बापूंचे पहिले लग्न कोल्हापूरच्या विमल नावाच्या खेडेगावच्या तरुणीबरोबर झाले होते. यानंतर बापूंची भरभराट सुरू झाली. ते निर्माता दिग्दर्शक बनले. यांच्या लग्नाला अनेक वर्ष झाली होती. बापूंनी प्रभात कंपनी सुरू केली होती. त्यांच्या शेजारी या चित्रपटामध्ये जयश्री कामुलकर ही नायिका म्हणून घेण्यात आली होती आणि शांताराम बापू आणि जयश्रीची लव्ह स्टोरी सुरू झाली. बापू विवाहित होते, तीन मुलांचे पिता होते, पण तरीही त्यांचे प्रेम वाढत होते आणि या दोघांनी लग्न करायचं ठरवलं. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी मुंबईत त्यांचा विवाह पार पडला. या घटनेमुळे मीडियामध्ये मोठी चर्चा झाली होती, वादंग उठलं होतं. पण आता एक मोठे निर्माते आणि दिग्दर्शक आणि अत्यंत रूपवान अभिनेत्री यांचं लग्न झालं. पण यात सर्वात मोठा धक्का बसला होता शांताराम बापूंच्या पहिल्या बायकोला विमल यांना. ही एक साधीसुधी अशिक्षित खेडेगावातून आलेली मुलगी होती. अवघ्या बाराव्या वर्षी तिचं लग्न झालं होतं. आता तीन मुले पदरी होती. तिला माहेरचाही आधार नव्हता. आता काय करायचे हा तिच्यासमोर प्रश्न होता. पण ती काय करणार, दुसरा काहीच पर्याय नव्हता. ती सर्व अपमान सहन करत त्यांच्याबरोबरच राहिली. आपण कल्पना करू शकतो, एक अभिनेत्री आणि एक खेड्यातील स्त्री यांच्यात कोणते हाल होतात, कोणाला त्रास होतो. तर याही अवस्थेत पहिल्या पत्नीने पतीला सोडलं नाही. आता त्यांची दुसरी पत्नी आणि शांताराम बापू यांचा संसार सुरू झाला. या सर्वात काही वर्ष निघून गेली आणि आता शांताराम बापूंना अमर भूपाळी या नवीन चित्रपटासाठी नवोदित नायिका पाहिजे होती. अशा तरुण मुलींचा शोध सुरू झाला आणि एक दिवस स्टुडिओ मॅनेजर वासू देसाई बापूंना भेटले. एका तरुणीचा फोटो त्यांनी दाखवला. ती मुलगी सुंदर, अठरा वर्षाची, आपल्या चित्रपटासाठी योग्य आहे असे बापूंना वाटले आणि त्या मुलीला स्टुडिओत भेटायला बोलावलं. दुसऱ्या दिवशी ती मुलगी आपल्या वडिलांना सोबत घेऊन आली. तिचं नाव होतं विजया श्रीधर देशमुख. गुजराती भाषेत संगीत नाटक सादर करणाऱ्या देशी नाटक समाज या संस्थेत ती नायिकेची कामे करत होती आणि त्याच ठिकाणी राजकमल स्टुडिओने विजयाबरोबर तीन वर्षाचा करार केला. ती अमर भूपाळी चित्रपटाची नायिका झाली. बापूंनी तिचे संध्या असे नामकरण केले, कारण त्यावेळी विजया देसाई ही अभिनेत्री आधीपासून काम करत होती. आता विजया ही संध्या बनली. तिचा पहिला चित्रपट अमर भूपाळी सुपरहिट झाला. संध्याच्या भूमिकेने बापू इतके प्रभावित झाले की त्यांच्या सर्व चित्रपटाची नायिका संध्या बनली आणि हळूहळू शांताराम बापू आणि संध्या यांच्यात जवळीक निर्माण झाली. दोन लग्न झालेले, अनेक मुलांचे वडील असलेले, स्वतःपेक्षा सदतीस अडतीस वर्ष मोठे असलेले v shantaram यांच्याबरोबर संध्या यांचे प्रेमसंबंध सुरू झाले.
आता ही माहिती जेव्हा त्यांच्या दुसऱ्या पत्नीला समजली त्यावेळी तिला समजले की ज्यावेळी आपण तसे वागलो तेव्हा पहिल्या बायकोला काय वाटलं असेल, तिला किती त्रास झाला असेल. पण आता बापूंचे हे तिसरं प्रेम सुरू झालं. आता संध्या यांच्याबरोबर बापूंचे चित्रपट येत होते, पण त्यांचे जयश्री यांच्याबरोबरचे मतभेद वाढायला लागले. जयश्रीला संध्या आणि बापू यांच्यातील संबंधांचा राग यायला लागला. तिने संध्याला राजकमलमधून काढून टाकण्याचा आग्रह धरला, पण शांताराम बापूंनी संध्याला सोडलं नाही. शेवटी बापू आणि जयश्रीचे संबंध तुटले आणि तेरा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचा घटस्फोट झाला आणि पुढील महिन्यात बापूंनी बावीस डिसेंबरमध्ये संध्या यांच्याशी कायदेशीर विवाह केला. पण या ठिकाणी हेही लक्षात घेतलं पाहिजे की नंतर संध्या यांनी आपले सर्व जीवन बापूंच्या चरणी अर्पण केले होते. त्यांनी आपल्या सावत्र मुलांना आईची माया दिली होती. एकदा शांताराम बापू पडल्यामुळे त्यांच्या कमरेचं हाड मोडलं होतं. त्यांना बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले तेव्हा बापूंची सेवा संध्या यांनी केली होती. बापूंना उलट्यांचा त्रास होऊ लागला तेव्हा त्यांच्या उलट्या स्वतःच्या ओंजळीत जमा करून टाकल्या होत्या. इतकी सेवा संध्या यांनी केली. त्यामुळे यांच्यातील प्रेम हे वाढत होतं, पण यामुळे बापू त्यांच्या इतर पत्नींना आणि मुलांना विसरले नाहीत. विमला आणि जयश्री या दोघींना पेडर रोडसारख्या उच्चभ्रू अलिशान वस्तीत बापूंनी फ्लॅट घेऊन दिला. कपडे लत्ते दाग दागिने घेऊन दिले. मुलांच्या शिक्षणावर खर्च केला. एक वडील आणि पती यांची जबाबदारी त्यांनी पूर्ण केली. एकोणीसशे नव्वदमध्ये शांताराम बापूंचं निधन झालं. यावेळी दुसरी पत्नी जयश्री आली होती. पहिली पत्नी विमला तर प्रचंड आजारी होती, त्यांना बाहेर येताही येत नव्हते. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांचं निधन झालं आणि पती निधनानंतर संध्या निवृत्तीचे जीवन जगत आहे. माध्यमातून अशीही माहिती समोर आली आहे की किरण शांताराम हे आपल्या धाकट्या आईची संध्या यांची सगळी काळजी घेतात. संध्या आता आजारी आहेत, त्यांच्या सोबतीला चोवीस तास नर्स असते. तर ही झाली शांताराम बापू यांच्या जीवनातील वैयक्तिक माहिती. आता बापू हे सेलिब्रिटी होते, त्यामुळे त्यांच्याबद्दल काही खऱ्या काही खोट्या बातम्या मीडियातून येतातच, पण त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीसाठी जे केलं त्याची तोड नाही. त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक जीवनापेक्षा त्यांच्या कलात्मक जीवनाकडे आपण पाहिलं पाहिजे. याबद्दल आपले मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.